राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाचा रुपडा आता पालटणार आहे. नूतन शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी शहर जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर काँग्रेस कार्यालयाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाचं अवस्था दयनीय बनलेली होती. कार्यालयाच्या बाहेर असणारे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय हा बोर्ड लोकसभा निवडणुकीच्या वेळी विशाल पाटील समर्थकांनी काढून टाकला होता. त्यानंतर विशाल पाटलांनी या ठिकाणी डिजिटल फलक लावलेली होती. मात्र एकूणच या कार्यालयाचे अनेक वर्षापासून रंगकाम नसल्यानं ऐतिहासिक आणि जिल्हा असणारी इमारतीचं चित्र भकास बनलं होतं. मात्र आता या काँग्रेस कार्यालयाच्या इमारतीचं रुपडं पालटण्यास सुरुवात झाली. शहर जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर राजेश नाईक यांनी सगळ्यात पहिल्यांदा कार्यालयाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं. महापालिका निवडणूक संपल्यावर आता या कार्यालयाचं नूतनीकरण, रंगरंगोटी कामास सुरुवात झाली आहे. त्यामुळे काँग्रेस कमिटीला आता नवचैतन्य निर्माण होणार आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आता उत्साहाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.